MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत शितोळे यांनी शिरूर शहरात भव्य मतदारांच्या गाठीभेटी घेण्यासाठी रॅली काढली. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते. ही रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून काढण्यात आली. पुढे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे चौकात अभिवादन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी सिद्धार्थनगर, शांतीनगर, इंदिरानगर, ढोरआळी, सय्यद बाबानगर येथील मतदारांच्या भेटीगाठी घेण्यात आल्या. यावेळी प्रचंड प्रतिसाद मिळाला.
आज एवढ्या प्रमाणात आपण उपस्थित झाला त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचारू शकता. लोकसभेचं इलेक्शन झालं, त्यामध्ये जे खासदार हे होते अमोल कोल्हे खासदार आहेत, त्यांचं पोलिंग एजंट म्हणून त्या मुलाने काम केलेलं आहे. आठ दिवस तो मुलगा यांच्या मुलासंग याच्याकरता इलेक्शनमध्ये मत मतदान मागण्याकरता फिरतोय, गाडीमध्ये फिरतोय. अशी कोणती घटना झाली की त्या ठिकाणी एवढी वेळ त्याच्यावरती आली? असं होऊ शकत नाही. ही सर्व बनाव आहे, हा सर्व हे केलेलं एक षडयंत्र आहे. याच्यामध्ये इलेक्शनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी भावनिक विषय व्हावा, मग रडण्याचा प्रयत्न झाला, माझ्या कुटुंबाला माझ्या कुटुंबाची हानी करण्याचा प्रयत्न हे करतात, माझ्या कुटुंब बर्बाद करण्याचा हे प्रयत्न करतात. मी आपल्याला या ठिकाणी सांगन की बाप्पू, जे पेरतं तीच उगवतं. कधी कधी जर पाळी झाली तर उगत नाही, पण आज शिरूर तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळं ही आता उगवत चाललेलं, आपले जे पाप आहे हे बाहेर येत चाललेले, अनेक पाप त्या ठिकाणी येणार आहेत. आपण जे जे पाऊल टाकतात ते उलट पडत चाललेलं आहे. त्यामुळं येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही असं या, या ठिकाणी मी आपल्याला सांगतो मी की आपल्या एकुलत्या एका मुलाला त्या ठिकाणी म्हणजे दानाला दिलं म्हणायचं काय, म्हणजे त्या ठिकाणी तोफाच्या तोंडाला दिलं, म्हणजे त्या ठिकाणी भावनिक विषय करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. अशी कोणती घटना झाली का, कोणते असे लोक होते की जे त्यांना किडनॅप करणार होते, किडनॅप केलं, तिथून उचलून नेलं, नंतर बांधलं, नंतर कोणती लेडीज आणली, नंतर तिचे फोटो काढले. आपल्या पोलिसांनी आता मी पेपर वाचला परवा त्या ठिकाणी की बा ही घटना खरी आहे, खरी आहे तर तुम्ही त्या ठिकाणी त्याचे व्हिडिओ असतील, ते आरोपी कोण, जी लेडीज आहे ती कोण आहे ती दाखवा.
तुम्ही जर त्या ठिकाणी ती घटना झाली तर त्या घटनास्थळीचे जे पंचनामे आहेत, घटनास्थळीचे जे त्या ठिकाणचे साक्षीदार आहेत ते दाखवा. हे सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या खोट्या आहेत आणि त्या ठिकाणी भावनिक विषय करण्याचा प्रयत्न केला आणि भावनिक विषय करण्यामध्ये सुद्धा बहुजन समाजातले, गरीब कुटुंबातले, धनगर समाजाचा मुलगा, चर्मकार समाजाचा मुलगा, लव कुंभार समाजाचा मुलगा त्या ठिकाणी दानाला दिली, त्यांचं कुटुंब बर्बाद केलं, असं या ठिकाणी माझं त्यांच्यावरती आरोप आहे. जर आपण खरं असताना, आपल्या गोष्टी जर खऱ्या असतात तर त्यांनी जी स्टोरी मांडली, एक पिक्चरची स्क्रिप्ट जशी असती तशी मी त्या ठिकाणी गेलो, मला नेलं, मला त्या ठिकाणी हे केलं आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी व्हिडिओ टाकला आणि याची थोडी खात्री आपण त्या ठिकाणी केली आपल्या लोकांक, कारण रामोशी हा समाज आज पोलीस आहेत ना, आज काम करतात पोलिसांचं, पोलिसांचं काम रामोशी समाज करत होता. त्या ठिकाणी मांडवगणमध्ये कमीत कमी साडेचारशे ते पाचशे मतदान रामोशी समाजाचं आहे आणि त्या तरुण मुलांना त्या ठिकाणी काय माहिती आपण काढली तर त्यांच्याकडून अनेक माहिती आपल्याला मिळाल्या. मला सांगा, काय न्यूज अशी देणार आहे, ही जी घटना आहे, ही घटना जी झाली ती घटना ॲक्च्युली ही मुलगा त्या ठिकाणी गेलता, त्या ठिकाणी गेल्यानंतर जी लेडीज त्या ठिकाणी होती त्या लेडीजवरती यांनी प्रयत्न प्रयत्न केला अन्याय हे करायचा आणि अतिप्रसंग करायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्या तिचा जे नवरा होता त्याने पाहिलं आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी तिथं त्या गोष्टी बाकीच्या घडल्या गेल्या, अशी आमच्यापर्यंत खात्रीशीर माहिती आहे. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये पोलिसांनी पोलिसांचं काम करावं. पोलिसांनी एखादी ही तीन व्यक्ती जी आहेत ही जरी तीन गरीब कुटुंबातले असतील तर शिरूर हवेलीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कमीत कमी याच्यामध्ये आपल्याला सांगतो की बहुजन समाज असा आहे की जर कधी एकत्र आला विरोधात, आणि आता येणार आहे याच्यामध्ये इलेक्शनमध्येच नाही, इलेक्शन ज्या दिवशी होईल वीस तारखेला मतदान होईल, निकाल लागन, ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होईल आणि त्याच्यानंतर मी बापूला, पोलिसांना आणि सगळ्यांना त्या ठिकाणी याचा जाब विचारणार आहे. माझा अभ्यास नक्कीच कुठला झाला नाही, पण माझा अभ्यास याची पीएच डी जी आहे ना, ह्या सगळ्या गोष्टींची या सगळ्या गोष्टींची माझी पीएच डी झालेली मला माहिती आहे, माझा अभ्यास आहे त्यातला. त्यामुळं ज्यावेळेस त्या मुलाचा व्हिडिओ मी पाहिला त्यावेळेस पूर्ण स्क्रिप्ट आहे, पूर्ण स्टोरी आहे, एखाद्या पिक्चरची स्टोरी जशी त्यांनी जी केली त्या पद्धतीने त्यांनी ती स्टोरी लिहिली आणि त्या पद्धतीने त्यांनी ती वाचून दाखवली.
आणि त्या ठिकाणी रडण्याचं काम, बाकीचं इवाळण्याचं काम ज्या ठिकाणी जाईन. त्याच्यानंतर बापूंचा मी व्हिडिओ पाहिला की माझ्या मुलाला खूप अन्याय झाला आणि अमकं अमकं झालं. का दुसरीची लेकरं नाही? तुझा एक मुलगा आणि बाकीचे काय कोकरं आहेत का? तुझं लेकरून बाकीचे कोकरं आहेत का? हे नाही, जी आहे ती घटना झाली पाहिजे. तुमचा मुलगा जर चुकीचा असेल तर मुलगा जेलमध्येच बसला पाहिजे आणि बापाने जर त्याला अशोक पवारांनी जर पाठीशी घातला असेल तर अशोक पवार सुद्धा त्या ठिकाणी जेलमध्येच गेला पाहिजे. आणि ज्या पोलिसांनी जर याच्यामध्ये काय कुचरायपणा केला तर पोलिसांना सुद्धा सस्पेंड करून त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी गुन्हा दाखल होईल असं या ठिकाणी सांगतो. कारण हे जे आहे ही एका धनगर समाजाच्या मुलावरती, एका गरीब कुटुंबातल्या याच्यावरती आणि एका आपल्या कुंभार समाजाच्या, चर्मकार समाजाचा म्हणजे अठरा पगड जातींवरती अन्याय झालेला आहे. दिवस गेले की अन्याय आम्ही सहन करू शकतो, आता आमच्या क्षमता राहिलेली नाही तुमचा अन्याय सहन करण्याची. बाप्पू तुम्हाला घरी पाठवण्याची वेळ आलेली आहे. आम्ही येत्या वीस तारखेला आम्ही सर्वजण एकत्र येऊन त्या ठिकाणी आपल्याला घरी पाठवायचं काम करू असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी परत एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी सुद्धा आम्ही करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जर आपण सिद्ध केलं, आपण पोलिसांनी आणि बाप्पूंनी जर ती सिद्ध केलं तर येणाऱ्या काळामध्ये मी पोलीस स्टेशनपासून किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची माफ-, मा-, माफी मागन, अशोक पवारांची नाही, छत्रपतींची माफी मागन आणि मी पोलीस स्टेशनपर्यंत दंडवत घालीन जाईल माफी मागन. पण मला खात्रीशीर माहिती आहे की हे षडयंत्र आहे आणि हे बेबनाव आहे आणि याच्यामध्ये बाप्पूंनी त्या ठिकाणी वकील असल्यामुळं एक स्टोरी त्या ठिकाणी तयार करून आपल्या बहुजन समाजाची गरीब मुलं त्या ठिकाणी लटकवलेली आहेत.
या प्रकरणावरती वैयक्तिक
ही मागणी अशी आहे की ह्या प्रक-, प्रकरणामध्ये जर तो मुलगा दोषी असेल, त्याच्यामध्ये जे आरोपी आता केलेले आहेत ते दोषी असतील तर शंभर टक्के त्यांना शासन झालं पाहिजे, पण त्या गोष्टीची चौकशी पूर्ण झाली पाहिजे. ज्या गोष्टी समोर येतात, आज आपल्या समोर हे काही गोष्टी आलेल्या आहेत. जर मला बाकीच्यांनी जर विचारलं की आपल्याकडे काय पुरावे आहेत, तर जसं पोलीस पुरावे देऊ शकत नाही तसे मी माझ्याकडे बरेच पुरावे, कारण ज्या दिवशी मी विषय मांडले त्या दिवशी बऱ्यापैकी माझ्याकडे पुरावे आलते आणि ते पुरावे मी कसे, कारण मी ज्यावेळेस मांडलं, मी कोल्हापूर, अ, सांगलीमध्ये होतो, मांडल्यानंतर ते लोकांपर्यंत गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या लोकांना सुद्धा त्यांना वाटलं की आपल्याला बघ नानांनी काहीतरी आपल्या बाजूने पाऊल टाकलेला आहे, त्यामुळं त्याची सत्यता काय आहे, त्यांचे फोन यायला लागले, त्यांचे मेसेज यायला लागले आणि नंतर ती पडताळल्यानंतर बरा, ब-, बऱ्यापैकी आपल्या समोर आलेलं आहे की हे चुकीचं आहे, ही इलेक्शनमध्ये, अ, भावनिक विषय करण्याकरता हे षडयंत्र केलेलं आहे.
त्या प्रकरणाच्या आधी जी एक लाल गाडी फिरत होती त्या भागामध्ये, त्या बाबतीत काय आहे का माहिती, काही मिळाली का नेमकी कुणाची आहे?
नाही, त्याच्यामध्ये आता इलेक्शन आहे, त्याच्यामध्ये, अ, बाकीचं काय आहे हे नाही सांगता यायचं, कारण शिरूरमध्ये मी आता म्हणजे आजच म्हणजे काल औसा मतदारसंघामध्ये लातूरला होतो, रात्री येऊन
नाही, लाल परी नाही.
नाही नाही, त्यांनी आवर्जून सांगितलं ना वाघोलीची गाडी.
वाघोली कनेक्शन वाघोली कनेक्शन त्यांनी पत्रकार परिषद सांगितलं की वाघोली कनेक्शन आहे, तर त्याबद्दल
हा, वाघोलीची गाडी असं सांगितलं.
अशोक पवार अशोक पवार ही व्यक्ती म्हणजे वकील तर आहेच, कायद्याचा त्यांना भरपूर अभ्यास आहे, पण माऊली कटके ही व्यक्तीचा आपण तपास करा, हा काय व्यक्ती आहे.
काय सांगणार?
हा व्यक्ती जे आहे हा पहिलवान व्यक्ती आहे, नॅशनल झालेली व्यक्ती आहे. जे पहिलवान व्यक्ती असते ती तिला समोरच्याचा मान सन्मान, दुसऱ्याच्या पायाला हात लावणे, समोरच्याला नमस्कार घालणे. माऊली कटके एक चांगल्या घरातला मुलगा आहे, त्यांनी कोणत्या त्याच्यावरती केसेस किंवा कोणतं काय किंवा कोणतं कोणाच्या जमिनी लुटल्या किंवा कुणाचं काय त्यांनी केलं किंवा कुठलं बाकीचं काय केलं, असलं कुठलाही त्याच्यावरती आरोप नाही किंवा प्रकार नाही. हा त्यांच्याकडं एक आहे की आपण जर शिरूर हवेलीमध्ये जर फिरलो तर कमीत कमी सत्तर ते ऐंशी हजार लोक किंवा एक लाख लोक अशी मिळतील तुम्हाला की माऊली कटक्यांनी आम्हाला देवाला नेलं, माऊली कटक्यांनी आमच्या आयुष्यामध्ये उजेड आणला, माऊली कटक्यांनी आम्हाला देवाला नेल्यानंतर त्या ठिकाणी सेवा केली, पाय दाबलं, म्हणजे अनेक म्हातारी व्यक्ती आहेत, म्हणजे ती पुण्य मिळालेलं आहे. अशोक पवारांनी फक्त पाप केलेलं आहे, पुण्याचा एकही त्यांच्याकडं कोणतंही नाही आहे. त्यामुळं त्यांना फक्त आता माऊली कटक्यांना बदनाम कसं करायचं हे त्यांचं षडयंत्र आहे, पण असं शक्य नाही आहे, कोणत्या गोष्टी त्या होऊ शकत नाही. त्यामुळं आपण तसलं काय डोक्यात आणू नका की तसलं माऊली कटके वगैरे, माऊलीला कधी डोक्यात हा विषय येऊ शकत नाही, कारण सर्वसाधारण आणि सिंपल माणूस येतो. ते जरी एक <clears throat> चांगल्या मोठ्या घरातला असला तरी त्याची अशी लय मोठा काय असा झकपाक नसतं त्याच्याकडं, सरळ सरळ आणि सीधा सीधा माणूस येतो.
जो मुलगा या प्रकरणात आहे.
मी ज्यावेळेस पहिला व्हिडिओ टाकला त्यावेळेसच, आणि मी माझ्या बापाने किंवा माझ्या समाजाने आणि माझ्या बहुजन समाजाने कधी मला शिकवलं नाही की एकदा पाऊल टाकलेला मागे घेऊ. मी तुम्हाला सांगितलं की जर सत्यता आहे म्हणूनच पाऊल टाकलाय, जर त्याच्यामध्ये जर सत्यता नसेल तर शंभर टक्के मी त्या ठिकाणी जी काही कोणी आरोपी असेल त्यांच्या विरोधात जाऊन मी म्हणलं ना तुम्हाला की अशोक पवाराची माफी नाही मागणार, छत्रपतींची मागेन मी.
तुम्ही पोलीस स्टेशनला पण दिले असतील ना ते पुरावे, त्यांचं काय मत आहे त्याला?
नाही नाही, पोलिसांचं काम पोलिसांनी करावं, पोलिसांचं आपल्याकडे पुरावे नाही म्हणलं मी मॅडम.
दाखवले नाही हे व्हिडिओ.
हा जे व्हिडिओ आहेत म्हणजे व्हिडिओ जे आहे ती पूर्ण फेसबुक आणि याला सगळे काय आहे, जो व्हिडिओ आता समोर आलेला आहे, जे बाकीचं जे त्याच्यामध्ये आहे, जे सत्यता आहे, जे पोलिसांचं काम आहे त्यांनी त्यांचं काम करावं. आणि ज्यावेळेस त्यांना काय वाटेल की बाबा त्याच्यामध्ये जर माझं दोनच म्हणणं असं आहे की जर लेडीज त्या ठिकाणी होती तर कुठं आहे, जर त्या ठिकाणी व्हिडिओ आहेत ते केलेलं तर कुठं आहे, हे सगळं म्हणजे ते आता ते तपासाचा भाग आहे, म्हणजे ते आपल्याला दाखवणार नाही, पण किमान वकिलाला तरी दाखवावे. वकील कोण असतील त्यांचे कोण वकील दिले माहीत नाही, पण त्या ठिकाणी वकिलाला तरी दाखवून त्यांनी की बा ही अशा अशा पद्धतीने अशा अशा ह्या घटना आहेत किंवा त्यांचे रिमांड रिपोर्ट माझ्याकडे आलेले आहेत, रिमांड रिपोर्टमध्ये पण त्या ठिकाणी काय सत्यता त्यांनी हे केलेलं नाही. फक्त बाबा काल बातमी वाचली मी पेपरला की ही घटना जी झालेली आहे खरी आहे, खरी, पण त्याच्यामध्ये तीन कुटुंबाचं वाटोळ होणारे, बर्बाद होणारे, याचा पण आपण पत्रकारांनी विचार केला पाहिजे, अशी आपल्याला विनंती आहे.
न्यायाधीश नाही न्याय करायला, पण तो जो मुख्य आरोपी आहे त्यांनी कबुली दिली आहे पोलिसांकडं, असं पोलिसांनी सांगितले आम्हाला पत्रकार परिषदेत.
नाही, नक्कीच त्याच्यामध्ये पोलिसांचा, आता मी सांगितलं आपल्याला की पोलिसांचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आपण विचारू शकत नाही त्यांना जाऊन की बाबा तुम्ही हे का केलं ते का, कारण जोपर्यंत ते रिमांडमध्ये आहेत, जोपर्यंत मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जात नाही तोपर्यंत आपण त्यांना बोलू शकत नाही. त्यांचा तपासाचा भाग असतो, तपासात अडथळा आपण आणू शकत नाही त्यांच्या. त्यामुळे ही ही जर एकदा संपलं की त्याच्यानंतर वीस तारखेनंतर जाऊन आपण त्या ठिकाणी सर्व खात्री करणार आहे.
नाही, तुम्ही आता जे पोलिसांच्या तपासाबाबत बोलताना तुम्ही पोलिसांवर शंका उपस्थित केली की हा तपास बरोबर चाललेला नाही आणि हे सगळं खोटं आहे. तर आम्ही ज्यावेळेस डी वाय एस पी यांना भेटलो तर त्यांनी या प्रकरणाबाबत सत्यता आहे, याचा व्हिडिओ आमच्याकडे आहे, हे सर्व आम्हाला सांगितलं. त्याशिवाय आम्ही काही बातम्या लिहित नाही. आम्हाला जी माहिती आहे त्यांच्याकडून तोंडी मिळते, व्हिडिओ वगैरे आम्हाला ते दाखवत नाही किंवा कोणालाही दाखवत नाही न्यायालयाशिवाय. पण तुम्ही त्यांच्या कार्यपद्धतीवर शंका उपस्थित केली
कार्यपद्धतीवर शंका <clears throat> नाहीये माझी. जो व्हिडिओ समोर आला आताचा जो दोन नंबरचा व्हिडिओ म्हणजे जो समोर आला तो सगळ्या फेसबुक आणि याला आहे, त्याच्यातून आपल्याला काय दिसतंय?
आहे ना. त्या व्हिडिओमध्ये आता मी पाहिलं तो असं म्हणतो आज काय घडलंय, आज काय केलंय त्यांनी, असं मी एक व्हिडिओ पाहिलाय, त्याच्यामध्ये आज काय केलंय त्यांनी तुम्हाला माहिती आहे का असं तो म्हणतोय.
हा, म्हणजे चेअरमन तुम्ही काय केलं,
तो असं मी काय केलंय नाही म्हणत, आज काय केलंय त्यांनी, हा हा
आणि त्या ठिकाणून तो मुलगा आत पळत गेलाय आणि तिथून जे अशोक पवारांचे चिरंजीव आहेत तिथून ते मोटरसायकलीवरती निघून गेले, बरोबर.
हा
म्हणजे ही ही जी आहे याची सत्यता जी आहे याची सत्यता समोर अशी येते आपल्या की ही जी घटना आहे ही घटना ऍक्च्युली घडली कोणासंग, ही अशोक पवारांच्या मुलासंग घटना घडली तर तो असा इतका कसा काय होता आणि त्यावेळेस त्या याच्यामध्ये जी दिसतंय ते सगळं ते चित्र खूप वेगळं आहे. असं नाही की बा ते एडिट केलंय किंवा ते कुठंतरी हे करून आणलंय असं पण नाही झालेलं. त्यामुळं त्या याच्यातून जर आपण तपासलं सगळं तर ही पाठीमागचं जे केलेलं आहे हे सगळं खोटं आहे असं आपल्याला वाटतं.
नाना, तुम्ही केलेले किंवा त्यांना अ, निषेध नोंदवताय, या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहताय?
नाही, खरं आहे ते. आणि लोकशाही आहे, त्याच्यामध्ये लोकशाहीमध्ये ह्या सर्व गोष्टी होणं गरजेचं आहे. जर लोकप्रतिनिधीच जर चुकीचं असेल, लोकप्रतिनिधी जर चुकीचं काम करत असेल तर नक्कीच त्याला गावामध्ये यायला बंदी केली पाहिजे, कारण लोकशाही आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आता समजा गोलेगावला काही लोकांनी हे केली पण तसं ठराव घेतला गाव ग्रामस्थांचा, मला वाटते माझ्या माहितीप्रमाणे ठराव घेऊन त्या ठिकाणी त्यांना येण्याकरता बंदी केली.
तुम्ही म्हटले की आता की बहुजन समाजावर महाविकास आघाडीने अन्याय केलाय. महाविकास आघाडीपर्यंत आतापर्यंत म्हणजे एक वर्ष सव्वा वर्षापर्यंत अजितदादा पवारही महाविकास आघाडी बरोबरच होते, आज तुमच्या पक्षात आहे. मग त्यांनी महाविकास आघाडीवर अन्याय आणि महा सॉरी त्यांनी बहुजनांवर अन्याय आणि बहुजनांना गाळण्याचं काम केलंय असं पण तुमचं मत आहे ना? पण ते पण त्याचे नेतेच होते ना महाविकास आघाडी.
आज <clears throat> अजितदादा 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 पवारांचं आपल्या सगळ्यांना रेकॉर्ड माहिती आहे की ती व्यक्ती कशी आहे, रोखठोक व्यक्ती आहे. जर त्यांच्या काही एखादं काम केलं तर ते काम करणारी व्यक्ती आहे. त्यांनी जर एखादं काम हातात घेतलं तर ती हात काम करणारी गोष्ट व्यक्ती आहे. आपण अजितदादा पवार <clears throat> यांना आपण बोलत नाही. याच्यामध्ये अजितदादा इकडे आल्यानंतर काम केलेलं आहे आणि ज्यावेळेस तिकडे होते त्यावेळेस पण काम केलेलं आहे. पण त्या ठिकाणी जे सरकार होतं, अजितदादांच्या बरोबर जे सरकार होतं ते सरकार चुकीचं होतं आणि त्या याच्यामध्ये आपली जेवढी कामं गेली, म्हणजे साधारण आपल्याला या ठिकाणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक त्यांची सरकारी जयंती करायची होती, तर त्या ठिकाणी सत्तर वर्ष का लागले? जर चुकीचं नाही तर सत्तर वर्ष तर काँग्रेस सरकार हेच सरकार आहे, तर जर ते तेच जर होते तर त्या ठिकाणी का लागले नाही? देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाल्यानंतर सात दिवसामध्ये त्यांनी केलं. उमाजी नायकांचं सरकारी तिकीट असन, दडा असन, बाकीचं आता महामंडळ असन, अनेक महामंडळ यांनी केली, यांनी का नाही केलं? आता जवळजवळ चार ते पाच महामंडळ म्हणजे रामोशी समाजाकरता, कुंभार समाजाकरता, चर्मकार समाजाकरता किंवा लिंगायत समाजाकरता, वडार समाजाकरता, नाभिक समाजाकरता हे सर्व महामंडळ केले. अनेक म्हणजे भटके मुक्तांकरता त्या ठिकाणी हे केलेलं आहे. मातंग समाजाचं महामंडळ बंद पडलं होतं त्या काळामध्ये, आज ती महामंडळ सुद्धा त्या ठिकाणी एक वेगळ्या ट्रॅकवरती आणून चांगली ताकद त्या याला दिलेली आहे. त्या ठिकाणी लहुजी वस्तादचं स्मारक पुण्यामध्ये आहे. त्या ठिकाणी अनेक वर्ष मातंग समाजाची त्या ठिकाणी मागण्या होत्या की लहुजी वस्ताद साळवेंचं त्या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचं त्या ठिकाणी स्मारक व्हावं. त्या ठिकाणी कधीही यांच्या डोक्यात आलं नाही, कधीही यांनी काय केलं नाही. त्या ठिकाणी महायुती सरकार आल्यानंतर मग देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील, अजितदादा असेल, त्या ठिकाणी आता मला वाटते जागा पण त्या ठिकाणी अलॉटमेंट केली आणि वीस कोटीपेक्षा जादा निधी त्या ठिकाणी स्मारकाकरता दिलेला आहे. म्हणजे अनेक अशा गोष्टी आहेत, अनेक असे हे आहेत. आज महामंडळ उमाजी नायकांचं महामंडळ झालं, त्याच्यावरती मला त्या ठिकाणी संधी दिली. ह्या याच्यानंतर म्हणजे आजपर्यंत पहिली अशी व्यक्ती रामोशी समाजामध्ये असेल की त्या ठिकाणी त्या पदावरती आज मला घेतलेला आहे. आज घटक पक्षामध्ये आपण पाहत आहे की समोरची आता प्रत्येक जाती धर्मातला व्यक्ती काय एकाच पक्षापाठीमागे नसतो, तर प्रत्येक जर उमाजी नाईक जर यांनी महायुतीने जर उमाजी नाईकांचा फोटो जर टाकला, लहुजी वस्तादांचा टाकला किंवा बाकीचा जर टाकला तर त्यांनी पण टाकला पाहिजे. पण त्यांच्या ती परिस्थिती नाही. त्यांनी कधी बहुजन समाज आणि हे जे बाकीचे समाज आहे यांना कधी जवळच घेतलं नाही, यांचा फक्त फायदा करून घेतला. इलेक्शन आलं की त्या याच्यापुरता फक्त वापर करून घेतला. त्यावेळेस मराठा समाज असेल, इतर अठरा पगड जाती असतील, सर्वांना न्याय द्यायचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता सर्वे आपल्या याचा आलेला आहे. सर्वेमध्ये आपण पाहिले की त्या ठिकाणी महायुतीचं सरकार परत बसतंय आणि महायुतीचं सरकार जर बसलं त्या ठिकाणी जर सर्वेमध्ये येत असेल तर देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी मुख्यमंत्री होणार आहेत आणि येणारा काळ ह्या सर्व अठरा पगड जातींकरता खूप चांगला काळ असणार आहे.
नाना नाना, एक सुरू करण्यासाठी रुजू रुजू होतो, याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता ते ही फक्त आपली इलेक्शन पुरतं हे आहे. जर एवढंच जर होत असतं आणि करायचं जर असतं ना तर ही एवढं कुठाने करायची काय गरज होती? ज्यावेळेस तालुक्यामध्ये अख्खे पुढारी फिरायला लागले, आनवणी कोणी पाय पाय कोणी काय, त्याच वेळेस बापूंनी करायचं होतं. आता शक्य नाही. आता लोक सेनी झालेत, आता लोकांना आकली आलेले आहेत, त्यामुळं ते करून काय होणार नाही कुठली गोष्ट.
नाना, आपण
तिचं सरकार महाराष्ट्रामध्ये फिरतोय आपण प्रत्येक ठिकाणी. बाळासाहेब या या ना वरती. सरकार आपण आता जवळजवळ एकावन्न मतदारसंघामध्ये मी फिरलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लोकांचं त्या ठिकाणी एक वेगळं वळण, म्हणजे मागच्या खासदारकीचे इलेक्शनचं आणि आत्ताचं वेगळं आहे. याला सगळ्यात मोठा टर्निंग पॉइंट लाडकी बहीण म्हणून त्या ठिकाणी आहे. आपण महाराष्ट्रामध्ये जे आता सरकार जे सर्वे आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा लाडकी बहीण ही जी योजना आहे त्या ठिकाणी टर्निंग पॉइंट हे सरकारचे ठरते आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणूनच आपण म्हणतोय की त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं सरकार त्या ठिकाणी बसणार आहे. महायुतीच्या पाठीमागं उभं केलेलं आहे. आता जी माझी कर्मभूमी आहे या ठिकाणी शिरूर हवेलीमध्ये आपण आज एक रॅलीचं नियोजन आपण केलेलं आहे, जे शिरूर शहरामध्ये आपण प्रत्येक घरोघरी आपण त्या ठिकाणी जाऊन आपण राष्ट्रवादीचे उमेदवार माऊली कटके यांच्याकरता आपण त्या ठिकाणी मतदान मागणार आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून हार घालून आपण गोपाळवस्ती आणि तिथून सुरुवात करून पूर्ण शिरूर शहरामध्ये आपण प्रत्येक ठिकाणी जाणार आहे. यामध्ये शिरूरमध्ये शिरूर हवेलीच्या या मतदारसंघामध्ये चौतीस कास्ट म्हणजे चौतीस जातीचे लोक एकत्र आलेले आहेत. त्यामध्ये थोरला भाऊ म्हणून मोठा भाऊ, बहु-, बहुजन समाजाचा मोठा भाऊ म्हणून मराठा समाज त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि आमचे सर्व अठरा पगड ज्या जाती आहेत ह्या त्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहे. बहुजन समाजाचं जे गोरगरीब बहुजन समाज आहे ह्या समाजावरती महाराष्ट्रामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये अन्याय करण्याचं काम इथून पाठीमागच्या सरकारने, महाआघाडीच्या सरकारने केलेलं आहे. आणि तेच आता जे इलेक्शन आहे याच्यामध्ये महायुतीने म्हणजे खऱ्या अर्थानं बहुजन समाजा समाजाला गाडण्याचं काम या महाआघाडीच्या सरकारने केलं आणि बहुजन समाजाला उजेडात आणण्याचं काम महायुतीच्या सरकारने केलं. म्हणून महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पूर्ण एकवटलेला आहे. आपण शिरूर तालुक्यावरती येऊ. शिरूर तालुक्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. शिरूर तालुक्यामध्ये जे प्रस्थापित आहेत, जे आमदार आहेत अशोक पवार यांनी आमच्या अठरा पगड जातींना जे गोरगरीब जनता आहे, जे गोरगरीब हातावरती त्यांचं पोट आहे, जे कार्यकर्ते आपले जे आहेत ते स्वतःच काहीतरी एक भांडवल घेऊन आपण बिझनेस करतो असे आपले लोक आहेत. अशा सर्व लोकांवरती अशोक पवार आमदार यांनी अन्यायच आतापर्यंत केलेला आहे. आणि म्हणून आज राष्ट्रवादीचे या ठिकाणी माऊली कटके हे उमेदवार आहेत आणि त्यांच्या पाठीमागं सर्व बहुजन समाज ठामपणे आज या शिरूर हवेलीमध्ये उभा आहे.
अशोक पवारांनी एक अशी गोष्ट दाखवावी की ह्या बहुजन समाजातल्या ह्या गोरगरिबांना मी मदत केली आणि मी असे हजार आपल्याला दाखवू शकतो, असे हजार लोक आपल्या समोर उभे करू शकतो की अशोक पवारांनी त्यांचे परपंचाचं वाटोळं केलं, त्यांना धडे जे त्यांचे धंदे होते ते धंदे बंद केले, काही लोकांना आत्महत्याला प्रवृत्त त्या व्यक्तीने केलं आणि आज ती व्यक्ती दारोदारी बहुजन समाजाच्या दारोदारी भीक मागते की मला मतदान द्या, मला मतदान द्या.
ते पण इथं इथंच आहे. हं. हो. म्हणून तुम्हाला म्हणजे इकडे.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज जे बहुजन समाज आहे ती भीक त्याला देऊ शकत नाही, असं आत्ताचं वातावरण या शिरूर हवेलीमधलं आहे. शिरूर हवेलीमध्ये मग आपला शिरूर तालुका असेल किंवा हवेली तालुका असून पूर्ण एकच परिस्थिती आहे, याच्यामध्ये काही वेगळी परिस्थिती नाही. प्रत्येक गाव असं आहे त्या गावामध्ये एखादी का होईना अशी व्यक्ती आहे की त्यांनी अशोक पवारचा तो कार्यकर्ता आहे आणि जर तो कार्यकर्ता असेल, सख्या भावाचं जरी भांडण झालं तरी त्यांनी भांडणं मिटवायचा कधी प्रयत्न केला नाही, भांडणं लावण्याचा प्रयत्न अशोक पवारांनी त्या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला तालुक्यामधले अनेक नेते आदरणीय बाबुरावजी पाचरणे साहेब असतील, पलांडे काका असतील, पोपटराव गावडे असतील, हे हे सुद्धा लोकप्रतिनिधी ह्या तालुक्याचे होते, पण यांनी कधीच आपल्या कार्यकर्त्यांच्या आधी आपल्या विरोधकाला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि यांनी आपल्याला ज्यांनी विरोध केला त्याला संपवण्याचा प्रयत्न अशोक पवारांनी केलेला आहे. म्हणून आज तालुक्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन काम करत आहे आणि माझी खात्री आहे अशोक पवार हे इथून पुढच्या काळामध्ये आमदार तर नाहीच, पण एकही संस्था अशी शिरूर तालुक्यातली त्याच्यावरती ते जाऊ शकत नाही, त्यांची लायकी राहिलेली नाही. त्यांनी शिरूर तालुक्यातल्या कारखाना असेल, अनेक कितीतरी संस्था असतील, ह्या संस्थेचं वाटोळं केलं, अनेक शेतकरी, अनेक लोक धडेदिशेने लावले, त्यांच्या कुटुंबाचं वाटोळं केलं आणि आजपर्यंत आज परत त्या ठिकाणी आपण लोकांसमोर भीक मागताय, आपल्याला लाज वाटली पाहिजे खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की बॅनरवरती फोटो काढण्याची, फोटो टाकण्याची सुद्धा राहिलेली नाही. आपण पाहिलं शिरूर तालुक्यामध्ये प्रत्येक बॅनर जे लावले होते इलेक्शनच्या आता याच्यामध्ये, एक साईडला पवार साहेबांचा फोटो, एक साईडला अशोक पवारांचा फोटो. ते अचानक असं काय झालं की त्या ठिकाणी सर्व बॅनर चेंज झाले, बरोबर ना? बॅनर चेंज झाले ना, आहे का नाही? हा म्हणा ना, आहे का नाही? बॅनर सर्व चेंज झाले का? त्याचं कारण काय आहे? त्याचं कारण एक आहे, अशोक पवार हा लायकीचा माणूस नाही त्या बॅनरवर राहण्याकरता. आणि पवार साहेब ह्या महाराष्ट्राकरता याच्याकरता बरंच काय केलेलं आहे, त्यामुळं पवार साहेबांच्या नावानं त्या ठिकाणी एकटा फोटो पवार साहेबांनी सांगितलं की एकट्याचा फोटो राहू द्या, तुमची लायकी नाही त्या ठिकाणी फोटो टाकायची, तुम्ही तसं निवडून येऊ शकत नाही, तुम्ही कसेच निवडून येऊ शकत नाही. पण त्यांचं सांगण्याचं काम होतं आणि मग ते बॅनर बदलले. आणि त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल मांडवगण या ठिकाणी पवार साहेबांची सभा झाली आणि मग पवार साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं की अशोक पवार यांना बघून मतदान करू नका, मी उभा आहे किंवा मी त्या ठिकाणी आहे म्हणून मतदान करा. म्हणजे त्याच्याकरताच ते बदललं होतं. जर अशोक पवार लायकीचा माणूसच नाही तर त्याला मतदान का करायचं? मग पवार साहेबांनी त्या ठिकाणी फॉर्म भरणं गरजेचं होतं किंवा पवार साहेबांच्या कुटुंबातलं कुणीतरी भरणं गरजेचं होतं, आम्ही त्या ठिकाणी निवडून दिलं असतं. पण आज अशोक पवारांची जर आपण बॅनरवरती सुद्धा त्या ठिकाणी आपण फोटो ठेवत नसताना आणि आम्हाला म्हणत असताना की मतदान द्या, तर हे शक्य नाही. अशोक पवार नावाची व्यक्ती ही खुनशी आहे, ही अनेक समाजांमध्ये अनेक समाजाची भांडणं लावलेली आहेत, अनेक समाजामध्ये प्रत्येकाचं वाटोळं केलेलं आहे आणि त्या व्यक्तीला आता शिरूर हवेलीची जनता माफ करणार नाही. येणाऱ्या वीस तारखेला त्या ठिकाणी ती जागा त्यांची ती दाखवून देणार आहे.
MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.